पडळकर यांची आमदारकी रद्द करून गुन्हा दाखल करा. साक्रीत ख्रिश्चन धर्मियांचा निषेध महामोर्चा. ख्रिश्चन धर्मगुरू व प्रभू येशू ख्रिस्तांविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ साक्री येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेतृत्वात जोरदार आंदोलन करण्यात आले. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीतील आत्महत्या प्रकरणानंतर प्रसारमाध्यमांद्वारे ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी चिथावणीखोर भाष्य केल्याने संपूर्ण ख्रिश्चन समाजात संतापाची लाट उसळली आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे कायदा सुव्यवस्थेला आव्हान निर्माण झाले असून धार्मिक सलोखा धोक्यात आला आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. या पार्श्वभूमीवर साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अल्पसंख्याक राष्ट्रीय कोषाध्यक्ष जोसेफ मलबारी यांच्या नेतृत्वात निषेध सभा घेण्यात आली. त्यानंतर महामोर्चा काढत तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची, तसेच प्रार्थना स्थळांना सुरक्षा, समाजात जनजागृती मोहीम राबवणे व स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करण्याची मागणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना देखील निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या आंदोलनात Dhule जिल्ह्याचे माजी आमदार शरद पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, अल्पसंख्याक राष्ट्रीय कोषाध्यक्ष जोसेफ मलबारी तसेच ख्रिश्चन धर्मगुरू आणि समाजातील मान्यवर तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
ख्रिस्ती समाजावर जो अन्याय अत्याचार चालू आहे, हे भाजपने जो एक सळा लावून दिलेला आहे, विकासाची कामे बंद आणि फक्त दंगली करणे आणि जातीवादमध्ये प्रवेश करणे. आज शांतिप्रिय मूक मोर्चा आमचा आहे. पुऱ्या महाराष्ट्रभर मूक मोर्चा काढला जात आहे. आजपर्यंत कोणत्याही पुऱ्या भारतामध्ये ख्रिश्चन समाजाने कुठेही कोणाच्या विरोधात ना कधी दंगली घडवले, ना कधी त्यांना त्यांचा विरोध केला. परंतु हे पडळकर सारखे सैतानाची अवलाद हे लोक आमच्या समाजाला डिवचतात. विनाकारण येऊन फक्त समाजात तीड करणे एवढंच.